तुमच्यावर खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीची ही असतात पाच लक्षणे. नमस्कार मित्रांनो, आपण एखाद्या व्यक्तीला खूप जीवापाड प्रेम करत असतो. त्या व्यक्तीसाठी काहीही करण्यासाठी, आपण कोणतीही गोष्ट करण्यासाठी तयार असतो. परंतु ती व्यक्ती आपल्यावर खरंच प्रेम करते का नाही आपल्याला कळत नाही. म्हणूनच आजच्या लेखामध्ये आपण खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीमध्ये पाच लक्षणे असतात, ज्यावरून ती व्यक्ती आपल्यावर प्रेम करते की नाही हे आपल्याला समजतं. याच पाच लक्षणाबद्दल आजच्या लेखामध्ये आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. त्यातील पहिले लक्षण म्हणजे प्रामाणिकपणा. खरं प्रेम करणारी व्यक्ती आपल्या जोडीदाराशी अत्यंत प्रामाणिक असते. ती कोणत्याही प्रकारची गोष्ट त्या व्यक्तीपासून लपवून ठेवत नाही. या प्रेमामध्ये त्याग आणि समर्पणाची भावना असते. त्यामध्ये शुद्ध प्रेम असतं. ते एकमेकांशी अत्यंत प्रामाणिक असतात. अत्यंत प्रामाणिकपणे ते आपल्या पार्टनरशी प्रेम करत असतात. कोणत्याही प्रकारचे टाइमपास ते आपल्या पाठवासोबत करत नाही. दुसरे लक्षण म्हणजे विश्वास. खरंच प्रेम करणारी व्यक्ती आपल्या जोडीदारावर पूर्णपणे विश्वास ठेवते. ती कोणत्याही प्रकारची शंका मनामध्ये आपल्या पार्टनरबद्दल आणत नाही. स्वतःपेक्षा जास्त त्या व्यक्तीवर विश्वास असतो आणि आपलं नातं विश्वासावर कसं टिकायचं यांच्याकडे ते लक्ष देत असतात. कोणीही कितीही सांगू दे, ते आपल्या जोडीदारावर अत्यंत विश्वासाने प्रेम करत असतात. नात्यात असलेल्या विश्वासामुळे त्यामध्ये कोणीही येऊ शकत नाही. ते आपल्या जोडीदाराशी कधीही साथ सोडत नाही. तिसरं लक्षण म्हणजे आदर. खरं प्रेम करणारे व्यक्ती आपल्याविषयी मनामध्ये आदर करत असतात. आपल्या मनाचा, मतांचा, आवडीनिवडीला आदर देत असते, मान देत असते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील ती आपले मत विचारात घेत असते. आपल्याला कोणतीही गोष्ट आवडते, कोणती गोष्ट नाही आवडत याचा खूप विचार करत असते आणि यांचा आदर त्यांच्या कृतीतून देखील आपल्याला दिसून येत असतो. चौथे लक्षण म्हणजे संवाद. प्रत्येक प्रेम करणाऱ्या व्यक्तीमध्ये संवाद असणे खूप गरजेचे आहे. संवाद कमी झाल्यास त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणूनच खरं प्रेम करणारी व्यक्ती ही छोट्यातली छोटी गोष्ट आपल्या पार्टनरसोबत शेअर करत असते. कोणतीही कारणाने सतत त्यांच्यामध्ये संवाद हा असतोच. ते कोणतीच गोष्ट आपल्या पार्टनरला सांगितल्याशिवाय करत नसतात आणि यामुळे त्यांच्यामध्ये चांगले सुसंहार देखील असतात. पाचवं लक्षण म्हणजे प्रेम व काळजी. जी व्यक्ती आपल्यावर खरंच प्रेम करत असते त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दलची काळजी असते व प्रेम देखील खूप असते. खरं प्रेम करणारी व्यक्ती ती तुमच्यावर खूप मनापासून प्रेम करत असते आणि काळजी देखील करत असते आणि हे त्यांच्या कृतीतून आपल्याला दिसतं.
ती तुम्हाला नेहमी आनंद ठेवण्याचा प्रयत्न करते. कोणत्याही प्रकारची दुःखे तुमच्या वाट्याला त्यांच्या वाचून येणार नाही यांच्याकडे ते खूप जास्त लक्ष देत असतं. अशा प्रकारे ही काही पाच लक्षणे आहेत, त्यावर एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीवर खरं प्रेम करते की नाही हे आपल्याला कळते.